दिनांक 29 मे बुधवार रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास भुसावळ शहरात जुना सातारा भागातल्या मरीमाता मंदिरासमोर माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखुंडे यांच्यावर आरोपितांनी बेछूट गोळीबार करून त्यांना ठार करण्यात आले होते. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांचे आदेश व सूचनेप्रमाणे व चंद्रकांत खांडवी, पोलीस उपायुक्त नाशिक शहर यांचे मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार आयुक्तालय हद्दीत नियमित गस्त करून गुन्हेगारांची माहिती काढून कारवाई करीत होते. 30 मे रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गस्त करीत असताना पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की भुसावळ शहरात झालेल्या गोळीबार प्रकरणातील एक आरोपी द्वारका परिसरात थांबलेला आहे. त्यावरून सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन द्वारका येथे पथकासह सापळा लावून मिळालेल्या गुप्त बातमीप्रमाणे संशयित इसम हा द्वारका येथील बोहरी पेट्रोल पंपाजवळ थांबलेला असल्याचे दिसून आला. तो पोलिसांना पाहून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पथकाने सिनेस्टाईल पाठलाग करून शिफातीने त्यास ताब्यात घेतले. आरोपी करण किसन पतरोडसह काही इसमांनी भुसावळ शहरात माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखोंडे यांच्यावर बेछूट गोळीबार करून त्यांची हत्या केली होती. त्यावेळी वापरलेली दोन देशी पिस्टल व पाच काडतोसे असे एकूण 84,420 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून नाशिक पोलिसांनी आरोपीस पुढील तपासकामी भुसावळ शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. भुसावळ शहरात दुहेरी हत्याकांडातील गोळीबार करणारा मुख्य आरोपीस गुंडाविरोधी पथक नाशिक शहर यांनी 24 तासाच्या आत शोध घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले दोन देशी बनावटीची पिस्टल व पाच काडतोसे जप्त करून गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणला आहे. CRIME FIRसाठी वशीम शेख यांचा रिपोर्ट.